नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या बाजार समितीमध्ये सोयाबीन बाजारभाव वाढले. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक अकराशे नव्वद क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी सरसंद्र आहे चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त जास्तीत जास्त दर मित्रांनो चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे चिखलीतील आजची सोयाबीन मार्केट रिपोर्ट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.